चंदगड लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. होसूर गावामध्ये ग्रामदैवत श्री सत्यनारायण प्रसन्न मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल ते बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस असा तीन दिवसीय कार्यक्रम सर्व गावकरी आणि भक्तगण यांच्या समेत पार पडला. गावापासून जवळच निसर्गाच्या सानिध्यात हे जागृत ग्रामदेवस्थान श्री सत्यनारायण प्रसन्न मंदिर आहे. अलीकडील वर्षात गावकऱ्यांच्या सहकार्यातून तसेच भक्तगणांच्या सहकार्यातून या मंदिराची पुनर्बांधणी करण्यात आली. हा जीर्णोद्धार कार्यक्रम करत असताना देवदेवतांना आव्हान, मूर्ती, कलश मिरवणूक, विनापूजन, गणेशपूजन अशा अनेक धार्मिक विधी सर्वांच्या समेत संपन्न झाल्या. रोज रात्री कीर्तनाचे कार्यक्रम तसेच कर्यात भागातील भजनी मंडळांचा भजनाचा सूर होसूर गावात निनादून गेला होता. चंदगड तालुक्यातील भाव भक्ती भक्तगण तसेच बेळगाव कर्नाटक भागातून अनेक भाविकांची उपस्थिती या कार्यक्रमामध्ये होती. या कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली.
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय राम.